सर्व सूर्यवंशी या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आपल्याला मैदान उपस्थित दिसते. सर्व संघ मालक आणि त्याचबरोबर संघातील खेळाडूंचा परिचय करून घेत असताना जे दोन संघ आपल्याला मैदान दिसत आहेत, सफेद जर्सीमध्ये आपल्याला जो संघ पाहायला मिळतो तो रामवाडी रायडर्स, ज्याचे संघ मालक जी गणेशजी डोंगरे सर, आणि त्याचबरोबर तपस्वी कन्स्ट्रक्शन जो निळ्या रंगाच्या जर्सीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय त्याचे संघ मालक सुदर्शन हसापुरे आणि या दोन्ही संघांचे कप्तान म्हणजे रामवाडी रायडर्स संघाचे कप्तान मेहबूब विजापुरे आणि त्याचबरोबर तपस्वी कन्स्ट्रक्शनचे संघ संघ कर्णधार किंवा कप्तान जे आहेत ते सुमितजी झोंपले सर. सर्व मान्यवर मैदानामध्ये परिचय करून घेताना खूप चांगला एक प्रो कबड्डीचा खेळ आपल्याला या सोलापुरात एवढ्या मोठ्या बक्षिसाची रक्कम असणारा पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे, जो ताई चषक या नावाने या ठिकाणी आपण पाहतो तो प्रो कबड्डी दोन हजार तेवीस. आणि आयोजक या ठिकाणी जे आहेत ते गणेशजी दादा डोंगरे, ज्यांनी हे संपूर्ण आयोजन नियोजन संयोजन केलेलं आहे. शहर अध्यक्ष आहेत सोलापूर युवक काँग्रेसचे, त्याचबरोबर सिनेट सदस्य, स्थायी समिती सदस्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे.
क्रीडांगणावरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना कन्स्ट्रक्शन विरुद्ध काकाश्री युथ फाउंडेशन या दोन्ही संघांनी तयारी करा आपण.